अरे भल्या भल्यांना पाडला त्यांनी मानिली नाही हार, भल्या भल्यांना पाडला त्यांनी मानिली नाही ओ हार.
आपल्या भीमाची जय साहेब.
सगळ्यांना माहिती आहे ना कार्यक्रम कसला चालू आहे इकडे? दादूस, दादूस कुठे आहेत? सगळ्यांना माहिती इकडे. अर्थात दादूस यांना आपण आशीर्वाद दिला अर्थात बिग बॉसमध्ये. कलर्स टीव्हीवरती हा बिग बॉस कार्यक्रम आपण सगळेजण पाहतात, त्याचे सगळे एपिसोड आपण सगळेजण पाहिलेले असतील. बिग बॉस या कार्यक्रमाच्या माध्यमातून दादूस घराघरात जाऊन पोचलेलेच आहेत. पण या कार्यक्रमाचा फॉर्मॅट काय आहे? जो सगळ्यात जास्त भांडतो तो टीव्हीला दिसतो, बरोबर आहे की नाही? दादूस तुम्हाला दिसले भांडताना? नाही. दादूस यांच्या स्वभावाच्या विरुद्ध दिशेने वाहणारा कार्यक्रम होता अर्थात बिग बॉस. पण तरी सुद्धा शंभर दिवसापैकी सत्तर दिवस दादूस यांनी त्या घरामध्ये टिकाव धरला, कारण प्रेम, मैत्री आणि दोस्ती, सगळ्यांची प्रेमभावना त्यांनी राखून ठेवली, मित्र बनवले आणि त्या मित्रांच्या सहाय्यानं आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं सत्तर दिवसाचा प्रवास दादूस यांनी बिग बॉसमध्ये केला. आपण सगळ्यांनी त्यांना भरभरून वोट्स केले आणि म्हणून हा महाराष्ट्रातला कोळी गीतांचा बादशाह त्या बिग बॉसमध्ये टिकून राहिला. आणि म्हणून म्हणावं असं वाटतं की आधीच होता तो कोळी गीतांचा बादशाह रे, तो आधीच होता कोळी गीतांचा बादशाह रे, आणि म्हणून झाला बिग बॉसचा दादूस आला रे.
हिलसैली आरतीची ओ, हिलसैली आरतीची.